रोटरी ट्रेड सिटीतर्फे कॅन्सर निदान शिबिर संपन्न. Rotary club of Jaysingpur trade city, कै भूपाल विभूते चॅरिटेबल ट्रस्ट व कोल्हापूर कॅन्सर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कॅन्सर निदान शिबिर आज रोटरी पब्लिक स्कूल येथे संपन्न झाला. सुरुवातीला दीपप्रज्वलन व कै भूपाल विभूते यांचे फोटोपूजन करण्यात आले. रोटरी क्लब ट्रेड सिटीचे अध्यक्ष डॉक्टर अतिक पटेल यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे डॉक्टर स्वप्नील हुपरीकर यांनी कॅन्सर या आजाराबद्दल माहिती व घ्यावयाची काळजी विस्तृतपणे दिली. या शिबिरामध्ये 65 महिला व 8 पुरुष यांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 4 संशयित रुग्ण आढळून आले. यावेळी रोटे शिवराज पाटील, प्रकाश बेळगी, कुलदीप विभूते, प्रशांत पाटील, श्रीमती सुलोचना विभूते व कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे स्टाफ उपस्थित होते. रोटे अर्चना विभूते यांनी सूत्रसंचालन तर कम्युनिटी सर्व्हिसचे रोटे रमेश येळगुडकर यांनी आभार मानले.